वंदितो पहिला गणेश देव, सर्व कलांचा बाप देवादी देव. पंचगंगा नदीच्या तीरावर गाव पट्टणकोडोली सुंदर. ग्रामदैवत भगवान कल्लेश्वर, माळावर आहे विठ्ठल बिरदेवाचं मंदिर. मुख्य होते लिंगुशा पाटील भले, भक्त थोर होते जकापा चौगले. नरया तराळानी जानू सुतारे, चालवीत होते गावचा कारभार. विठ्ठल बिरदेवाचा भक्त तो महान, सेवा करीत होता पुजारी नारायण. लाखान जमतो यात्रेत भक्त मेळा, भंडाऱ्याने नाहून होतो पिवळा. असा विठ्ठल बिरदेवाचा महिमा थोर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. अन सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान कुणाच गणपती देवाच.
सुंबरान मांडला, सुंबरान मांडला, सुंबरान कुणाचा गणपती देवाचा.
नकुळ माझ्या स्वामीच धुळसीद देवाच, पांढरीच्या धन्याच कलेश्वर देवाच.
कुळ माझ्या स्वामीचा तुळशीत देवाचा, पांढरीच्या धन्याचा कलेश्वर देवाचा.
अन विठ्ठल बिरू देवाच हरिहर जोड्याच, वाशी अवघड खानाच काशीलिंग बिराच.
विठ्ठल बिरू देवाचा हरिहर जोड्याचा, वाशी अवघड कानाचा काशीलिंग बिराचा.
आ विठ्ठल आणि बिरदेव जोडीच ते भगवान, गरुड आणि घोड्याच दोन्ही देव जोडीच.
विठ्ठल आणि बिरदेवा जोडीचा ते भगवान, गरुड आणि घोड्याचा दोन्ही देव जोडीचा.
अन तळ त्याने टाकला खडकाच्या माळाला, कोलवाडी गावाला खडकाच्या माळाला.
त्याने टाकला खडकाच्या माळाला, कोलवाडी गावाला खडकाच्या माळाला.
आई आई ग म्हणून,
आई आई ग म्हणून, आई आई ग म्हणून.
आ डोळ भरलं पाण्यान, माता झाली सावधान.
डोळा भरला पाण्यानं, माता झाली सावधान.
रमा माता पद्मिनीला भागीरथीने मिठी मारली आणि तिच्या डोळ्यामध्ये घळघळा पाणी आलं. डोळ्यातील पाणी पद्मिनीच्या अंगावर पडलं. त्यावेळी माता पद्मिनी सावध झाली. मायलेकी दोघांची भेट झाली. त्यावेळी माय
सोमा माझा मलदार मलदार गा तिघ जण मिळून मिळून.
हा अपराध पोटात घालून त्यावेळेला
तर घाल त्यावेळी विठ्ठला संतोष झाला ब्रिका हसायला.
आणि विठ्ठल लागले बोलायला, मुली तू धन्य आहेस, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, तुला काय मागायचं आहे ते माग त्या टायमाला.
असं म्हटल्यावर भागीरथी रडू लागली बाबा रे आता हसायला.
आणि भागीरथी काय लागली होती बोलाय त्या टायमाला,
काय बाबा रे आता बोलायला.
ऐका माझ्या बापा पित्या तू समरता,
ऐका माझ्या बाबा पित्या तू समर्था,
संसार यो आता नको मला, संसार यो आता नको मला.
संसार आता नको मला, संसार आता नको मला.
आ पूर्वजन्मी होते ननगोंडाची लेक,
पूर्वजन्मी होते रणगोंडाची लेखा,
तिथलई दुःख भोगले मी, तिथलई दुःख भोगले मी.
तिथला ये दुःख भोगाले मे, तिथला ये दुःख भोगाले मे.
आ सासर ते माझ गेलं याला याला,
सासर ते माझा गेला याला याला,
तिथं मी कशाला जाऊ आता, तिथं मी कशाला जाऊ आता.
तिथं मी कशाला जाऊ आता, तिथं मी कशाला जाऊ आता.
आ तुला भेटण्यात सर्व सार आलं,
तुला भेटण्याचा सर्व सार आला,
मला गा मिळालं सर्व काही, मला गा मिळालं सर्व काही.
मला का मिळालं सर्व काय, मला का मिळालं सर्व काय.
बापा विठ्ठला, मला आता काहीच नको. पूर्वजन्मी मी कोड्या ननगोंडाची लेक होते, त्या ठिकाणी मला फार दुःख भोगावं लागलं.
तर आपल्या कृपेने मी तुमची मानस कन्या झाले ब्रेका असायला.
या जन्मी माझ्या सासरचा सर्वनाश झाला, संसार हा दुःखाला कारण झाला. मी आता कुठेही जाणार नाही, मला आपल्या चरणी थारा मिळावा.
त्यावेळी विठ्ठलाने पद्मिनीला क्षमा केली बाबा रे आता असायला.
आणि भागीरथीला तुझ्या मनाप्रमाणे होईल असा आशीर्वाद दिला. तिथून पुढे तुला चोळी काकण अंजनगावाहून येणारा खेलू भक्त भागीरथीची खणा नारळानं ओटी भरतो त्या टायमाला.
आणि कित्येक भाविक भक्त भागीरथीची ओटी भरून दर्शन बाबर घेतात असायला.
अशी भागीरथीची पतित पावन कथा त्या टायमाला.
कथा बाबर आता असायला.
अन लई व भारी यात्रा न्यारी गर्दी लाकान, तिथं गर्दी लाकान. विठ्ठल बिरदेवाच चला घेऊया दर्शन.
विठ्ठल मेरे देवाच चला घेऊ दर्शन, विठ्ठल मेरे देवाच चला घेऊ दर्शन.
आओ नित्य नियमान रोज आसती, सांज सकाळी होते आरती. पुजारी सेवा देवाची करतो भंडारा लावून, भंडारा लावून. विठ्ठल बिरदेवाच चला घेऊया दर्शन.
रे जत्रा रे गर्दी लाखाना, गर्दी लाखाना, विठ्ठल मेरे देवाच चला घेऊया दर्शन, विठ्ठल मेरे देवाच चला घेऊ दर्शन.
आ ढोल कैताळ वालुग करती, आनंदाला येते भरती. घाटानी धुपर फिरते कापूर लावून, तिथं कापूर लावून. विठ्ठल बिरदेवाच चला घेऊया दर्शन.
रे जत्रा रे गर्दी लाखाना, गर्दी लाखाना, विठ्ठल मेरे देवाच चला घेऊ दर्शन, विठ्ठल मेरे देवाच चला घेऊ दर्शन.
आ माझी कथा गेली शेवटाला, राम राम सर्वाला.
गेले शेवटाला राम राम सर्वाला,
अन छत्रपती किल्ल्याला या कोल्हापूर जिल्ह्याला,
छत्रपती किल्ल्याला कोल्हापूर जिल्ह्याला,
अन कोल्हापूर जिल्ह्याला हातकणंगले तालुका,
कोल्हापूर जिल्ह्याला हातकणंगले तालुका,
अन तालुक्याच्या बाजूला पट्टणकोडोली गावाला,
तालुक्याच्या बाजूला पट्टणकोडोली गावाला,
अन पट्टणकोडोली गावाला विठू बिरू देवाला.
पट्टणकोडोली गावाला विठ्ठल देवाला,
अन उभा राहिल्या जाग्याला वंदितो मी कुणाला,
उभा राहिल्या जाग्याला वंदितो मी कुणाला,
अन पाठी राख्या देवाला त्या नवल्या माझ्या हरीला,
पाठी राख्या देवाला नवल्या माझ्या हरेला,
अन नवल्या माझ्या हरीला माझ्या वाश्या उघडखाना.
लावल्या माझ्या हरीला वाटते अवघड कानाला.
अन देवा चरण वंदून पाया देवाच्या पडून,
देवा चरण वंदून पाया देवाच्या पडून.
अन सुंबरान ठेवलं कांबळ्याच्या गादीला,
कुंभारान ठेवलं कांबळ्याच्या गादीला.
अन भलगा माझ्या डिंबाड्या थाप मारी ढोलाला.
भलगा माझ्या पाड्या थापा मारे ढोलाला.
या या या.